नमस्कार मित्रांनो, राहिलेले 5 दिवस चांगल्या पद्धतीनं मॅनेज करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये खूप खूप जास्तीत जास्त मार्क पडतील. तर हे राहिलेले 5 दिवस जे आहेत म्हणजे 15पासून ते 20पर्यंत, 20 तारखेला तुमचा पेपर आहे पहिला मराठीचा पेपर. तर त्या पेपरमध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं हे 5 दिवस मॅनेज करायचे आणि कशा पद्धतीनं जास्तीत जास्त आउटपुट काढायचं. आउटपुट म्हणजे तुम्ही जो वेळ देताय त्या वेळेचं कसं व्हॅल्यू आपल्याला भेटलं पाहिजे, त्या वेळेचं कसं रिटर्न आपल्याला भेटलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या 5 दिवसात लक्षात ठेवायच्या असतात. तर काय करायचं या 5 दिवसामध्ये, तर बघा तुम्हाला काय करावं लागतं, तर तुमचं दिवसाचं जे आहे ना ते नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं करावं लागतं. तर तुमचा दिवसाचा अभ्यास या 5 दिवसामध्ये कमीत कमी 8 ते 10 तास तुमचा दिवसाचा अभ्यास असला पाहिजे, तरच तुम्ही 95च्या वर काय करू शकता, स्कोअर करू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला दिवसाचं नियोजन करत असताना स्लॉट तयार करायचे. स्लॉट म्हणजे सत्र तयार करायचे तुम्हाला सेशन. तुम्ही कधी टेस्ट मॅच बघितले असेल तर तुम्हाला माहिती असेल, मॉर्निंगचं सेशन असतं म्हणजे सकाळचं सत्र, किंवा त्याच्यानंतर आफ्टरनूनचं सेशन असतं आणि त्याच्यानंतर इव्हनिंगचं सेशन असतं. अशा 3 सेशनमध्ये काय करतात त्यांचं क्रिकेट असतं, कारण टेस्ट क्रिकेटमध्ये 4-4 5-5 दिवस खेळावं लागतं, त्यामुळे ते ब्रेक घेत घेत काय करतात ते खेळत असतात. पण तेच वन डेमध्ये काय असतं, एक इनिंग झाली की ब्रेक असतो. ठीक आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण दिवसभर अभ्यास करायचा आहे आणि त्या दिवसामध्ये किती कमीत कमी 8 ते 10 तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. ही सवय लावून घ्या, ही सवय तुम्हाला भविष्यात खूप कामाला सुद्धा पडणार आहे. तर बघा स्टडी स्ट्रक्चर काय असलं पाहिजे, तुमचं दिवसाचं जे टाइम टेबल आहे ना, डे टाइम टेबल, म्हणजे तुम्ही कसं स्ट्रक्चर करायला पाहिजे, तुमच्या स्टडीची रचना कशा पद्धतीने करायला पाहिजे अभ्यासाची. तर सकाळी बघा मॉर्निंगचा जो टायमिंग आहे 6:30 ते 9:30 पर्यंत. ठीक आहे. तुम्ही 6ला उठा, तुम्ही तुमचं फ्रेश वगैरे व्हा, त्यानंतर तुमचं व्यायाम वगैरे करायचं असेल तर व्यायाम करा, मेडिटेशन करा. मी सांगतो मेडिटेशन करा, तुमचं जास्त तुम्हाला फायदा होईल मेडिटेशनचा. आणि त्यानंतर 6:30 ते 9:30 पर्यंत फ्रेश लर्निंग, म्हणजेच डिफिकल्ट सब्जेक्ट जो आहे तुम्हाला अभ्यासामध्ये जो सब्जेक्ट डिफिकल्ट जातो तो सब्जेक्ट एकदम फ्रेश माइंड असतं सकाळी सकाळी, त्यावेळेत हा सब्जेक्ट घ्या. ठीक आहे. मग आफ्टरनून दुपारच्या टायमिंगला काय करणार, 11 वाजता ते 2 वाजता, 11 ते 2 हा जो टायमिंग आहे, आता हा टायमिंग मी इथं का प्रिपेअर केला आहे, तर तुम्हाला 11 ते 2 मध्ये तुमचे जे सगळे पेपर आहेत, तुमचे जे 9 पेपर आहेत, त्या 9 पेपरचा टायमिंग आहे 11 ते 2 किंवा 11 ते 1 अशा पद्धतीचं तुमचं टायमिंग आहे. त्यामुळे मी हे 11 ते 2 किंवा 11 ते 1 हे जे टायमिंग आहे तर का घेतलेलं आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये रायटिंग प्रॅक्टिस करायची आहे. आणि ही परीक्षा तोंडी नाही, ही परीक्षा कोणती आहे, रायटिंगची परीक्षा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रायटिंगचं प्रॅक्टिस मस्ट आहे. तुमच्याकडं खूप सारं नॉलेज आहे, तुमचं अक्षर खराब आहे आणि तुम्हाला लिहिता येत नाही, तर त्या तुमच्या माहितीचा आणि ज्ञानाचा काहीच फायदा होत नाही. जोपर्यंत तुम्ही लिहित नाही तोपर्यंत त्या परीक्षेत तुम्हाला मार्क पडत नाही. ठीक आहे. म्हणून 11 ते 1 हा, सॉरी 11 ते 2 हा जो टायमिंग आहे तर रायटिंग प्रॅक्टिसचा आहे. ठीक आहे. त्यानंतर इव्हनिंग म्हणजे संध्याकाळी काय करायचं तुम्हाला, 4 ते 7 वाजतापर्यंत, 4 ते 7 पर्यंत काय करायचं, जो सोपा सब्जेक्ट आहे, इझी सब्जेक्ट आणि रिव्हिजन, हे दोन गोष्टी 4 ते 7 मध्ये करायचे. म्हणजे प्रत्येक 3 तासाचं सत्र आहे तुमचं, 3 तासाचं 3 सत्र आहे तुमचे, 9 तास झाले. आणि संध्याकाळचे 2 तास तुमचं दिवसभर काय केलं रिव्हिजन त्याचं असलं पाहिजे. नाईटला जे आहे ना 8:30 ते 9:30, 10पर्यंत घ्या, सॉरी 9:30 घ्या, 10:30 घ्या किंवा 10पर्यंत घ्या, तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्याच्यामध्ये चेंजेस करू शकता. काय करायचं, रात्री 8:30 ते 10:30पर्यंत क्विक रिव्हिजन करा आणि मेमोरायझेशन म्हणजे तुम्ही जे काही केलेलं आहे त्याचं एकदम सगळे सब्जेक्टचं एकदा ओव्हरव्ह्यू घ्यायचं, सगळे सब्जेक्ट एकदा चाळायचे, सगळे सब्जेक्ट डोळ्याखालून घालायचं आणि लक्षात राहते का, जे लक्षात तुम्ही ठेवले ते आठवते का, मेमोरायझेशन म्हणजे आठवते का, आठवायचा प्रयत्न करायचा. जर आठवत नसेल तर लगेच पुस्तक काढायचं आणि त्या ठिकाणी कोणता पॉईंट आहे, त्या ठिकाणी कोणता फॉर्म्युला आहे, त्या ठिकाणी कोणती डेफिनेशन दिलेली आहे ते लगेच चेक करायचं आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा. हा तुमचा शेड्यूल असला पाहिजे. ह्याच्यात तुमचा 100% अभ्यास होतो, 100% अभ्यास होतो. आणि फक्त याला जोड कशाची द्या, रायटिंगची जोड द्या, मग बघा तुम्हाला परीक्षेत मार्क कोणच अडवणार नाही परीक्षेत जास्त मार्क घेण्यापासून. ठीक आहे, असा तुमचा 4 सेशन आहेत, मॉर्निंग, आफ्टरनून, इव्हनिंग आणि नाईट. ठीक आहे, समजले हे. आता डे वाईज म्हणजे पहिल्या दिवशी कोणते सब्जेक्ट घ्यायचे आणि त्यांना सकाळी, दुपारी, संध्याकाळी कशा पद्धतीनं मॅनेज करायचं ते बघा. तर डे 1 हे जे आहे तुमचं किती तारखेला, 15 तारखेला, 15 फेब्रुवारीला तुमचा हा डे 1 असेल. तर त्या डे 1मध्ये कोणते सब्जेक्ट घ्यायचे, इंग्लिश आणि मॅथ हे 2 सब्जेक्ट घ्या. का हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहेत. इंग्लिशचा आहे ना एवढं भारी अभ्यास होतो ना इंग्लिशचा, तुम्हाला कमी वेळामध्ये, मी काय म्हणतो कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क भेटतात. कोणता सब्जेक्ट आहे असा, इंग्लिश. ज्याला इंग्लिश, मराठी आणि हिंदी हे मॅनेज करता येत ना 3 विषय, भाषा विषय, त्याला सगळ्यात जास्त मार्क पडत असतात बोर्डाच्या परीक्षेमध्ये. जे वर्षभर फक्त मॅथ, सायन्स आणि इंग्लिश हे 3 विषय घेऊन बसलेत त्यांना बोर्डाच्या परीक्षेच्या टायमिंगला बाकीचे सब्जेक्ट काय होतात, अवघड जातात. त्याच्यामुळे मी काय म्हणतो, समानतेच्या तत्वानं म्हणजे सर्व सब्जेक्टला तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. सगळे सब्जेक्ट, 6 सब्जेक्ट आहेत, 9 पेपर आहेत, तर सगळ्या सब्जेक्ट तुम्हाला समान पद्धतीनं वर्षभर अभ्यास करायचा होता. काही प्रॉब्लेम नाही, केला नाही तर आता करा, हे दिवस तुम्ही काय करा व्यवस्थित फॉलो करा. त्यात बघा इंग्लिश आणि मॅथ हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहे. सकाळी सकाळी घ्या, मॉर्निंगच्या सेशनमध्ये 6:30 ते 9:30 काय करा, इंग्लिश घ्या, है ना. मग इंग्लिशमध्ये काय करायचं, इंग्रजीमध्ये काय अभ्यास करायचा, तर काय करायचं, रीड टू प्रोज, म्हणजे 2 लेसन काय करायचे तुम्हाला रीड करायचे. तुमचे इंग्लिशचे 2 लेसन काय करा, रीड करा. प्रॅक्टिस सीन पॅसेज, जे सीन पॅसेज आहेत, जे तुम्ही सीन पॅसेज म्हणतो ना, तुमचे जे लेसनमधले आहेत ते सीन पॅसेज काय करा, प्रॅक्टिस करा. त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर कसे येतात आणि ते शोधायचा, पॅसेजमधून कसं शोधायचं त्याचा प्रयत्न करा. त्यानंतर येतं WRITING SKILL. आता हा खूप महत्त्वाचा पोर्शन आहे. या ट्रान्सलेशन जर ॲड केलं ना तर 30 मार्क इथंच तुमचे कव्हर होत असतात. त्यामुळं रायटिंग स्किलमध्ये डेली करायचे, डे 1मध्ये प्रॅक्टिस करायची सकाळी. त्यात काय करायचं, लेटर असेल, Report Writing आहे, स्पीच डेव्हलपमेंट आहे किंवा ड्राफ्टिंग स्पीच आहे, ह्या गोष्टी त्यात आल्या पाहिजेत. ठीक आहे, मग आता दुपारी काय करणार, तर दुपारी घ्यायला तुम्हाला चान्स आहे मॅथला. ठीक आहे, आफ्टरनूनचं सेशन आहे 11 ते 2. आता हे टायमिंग मी प्रत्येक ठिकाणी 11 ते 2 आता सांगणार नाही, तर हा एक्झाम टायमिंग आहे, तुमचा वेळ आहे एक्झामचा, त्याच टायमिंगमध्ये तुम्ही मॅथ 1 म्हणजेच बीजगणित हे तुमचं असलं पाहिजे. त्यात काय बीजगणिताचे जे फॉर्म्युले आहेत, अल्जेब्राचे जे फॉर्म्युले आहेत, ते सगळे फॉर्म्युलेज काय करणार, रिव्हिजन करणार. ठीक आहे, मग सॉल्व 15 इम्पॉर्टंट प्रॉब्लेम्स, जे बीजगणित पार्ट 1मधले 15 असे महत्त्वाचे एकदम इम्पॉर्टंट आणि जे तुम्हाला अवघड जातात आणि परीक्षेला येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात, जे तुम्हाला टीचरनं वगैरे सांगितलेले असेल त्याच्यावरती काय करायचं आहे, फोकस करायचं आहे आणि ते परत परत काय करणार आहे, सॉल्व करणार आहे. ठीक आहे. मग आता इव्हिनिंगचा जो टायमिंग आहे संध्याकाळचा 4 ते 7, आता हे जरा ह्याला प्रायोरिटी काय दिलेली आहे, कारण तुमचं 20 तारखेला मराठी आहे आणि 27 तारखेला इंग्रजीचा पेपर आहे, इंग्लिशचा पेपर आहे, त्याच्यामुळे इंग्लिशला जरा जास्त घेतलेलं आहे इथं. मग इंग्लिशचं 4 ते 7मध्ये इंग्लिश ग्रामर करा, प्रॉपर इंग्लिश ग्रामर करायचं. त्याच्यात हेवी टॉपिक टेन्स हा तर मी म्हणतो the heart of the English grammar, tense topic हा हर्ट आहे इंग्लिश ग्रामरचा. हा टॉपिक जर तुम्हाला चांगला समजला तर बाकी सगळे टॉपिक तुम्हाला इझी ऑफ गोईंग जाणार आहेत. आता ह्याच्यासाठी काय करायचं, चॅनलवरती एक व्हिडिओ आहे 1 तास 29 मिनिटाचा, त्यात इंग्लिश ग्रामरचे सगळे सॉरी टेन्सचे सगळे पॉईंट किंवा सगळे प्रकार आहेत ना, एकदम सिम्पल आणि स्वीट, एकदम परीक्षेला जसं येतं ना त्या टाईपमध्ये तुम्हाला तिथं शिकवलेलं आहे. ठीक आहे, ते बघा एकदा, त्या व्हिडिओचा तुम्हाला खरंच खूप फायदा होणार आहे. त्यानंतर व्हॉइस येतं, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच. आता हे 3-4 टॉपिक जे आहेत ना 3, हे थोडे हेवी आहे, त्याच्यामुळे यांना इथं ॲड केलेलं आहे. ह्यांची प्रॅक्टिस करा, तुमचं बरंच काम होऊन इथं जाईल. ठीक आहे. मग नाईटला काय करणार, संध्याकाळच्या टायमिंगला, संध्याकाळी काय करायचं, 8:30 ते 10:30, तुम्ही 9:30 करू शकता. तर तुम्हाला रिव्हिजनचं टायमिंग आहे दररोज संध्याकाळी 8:30 ते 10:30 किंवा 9:30, तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही ठरवा. तर त्याला काय करायचं, तुम्हाला त्या टायमिंगला रिव्हिजन करायचं. मग त्या रिव्हिजनमध्ये 2 पार्ट आहेत. पहिला पार्ट आहे तुमचं दिवसभर तुम्ही काय केलं ते रिवाईज करा, आणि जो टॉपिक तुम्हाला किंवा जो सब्जेक्ट 6पैकी 9 पेपरपैकी जो सब्जेक्ट तुम्हाला अवघड जातो त्या सब्जेक्टचा त्या पेपरचा काय करायचं तुम्हाला रिवाईज करायचं, रिव्हिजन करायचं, डोळ्याखालून घालायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर write one full English paper section. मग इंग्लिश पेपरमध्ये 5 ते 6 सेक्शन आहेत, त्यापैकी एक सेक्शन काय करायचा, रायटिंगचा प्रॅक्टिस करायचा, अर्धा ते 1 तासामध्ये ते कव्हर होतं. ठीक आहे. हे झालं डे 1. तर डे 2 जे 16 तारखेला तुम्ही करणार आहे त्यात सायन्स घ्या आणि दुसरा एक त्याच्यासोबत हिस्ट्री घ्या. मग सकाळच्या सेक्शनला काय करणार, तर मॉर्निंग 6:30 ते 9:30 सांगितलं, त्यात सायन्स 1 करा. सायन्स 1मध्ये तुमचं न्यूमेरिकल्स करा, है ना, ज्याला जे गणितं दिलेले आहे तुमचे ते गणितं करा. त्यानंतर लॉज, जे नियम आहेत, जे सिद्धांत आहेत ते सगळे पाठ करा. त्यानंतर डेफिनेशनसुद्धा लर्न करा, वाचा, पाठ करा. त्यानंतर ते जे डायग्राम दिलेले सायन्स 1मध्ये ते सगळ्या आकृत्या ड्रॉ करा, प्रॅक्टिस करा, त्या आकृत्या ड्रॉ करायचं प्रॅक्टिस करा. त्यांची नावं कसे कसे आहेत, त्यांचे पार्ट कोणते कोणते आहेत, त्यांच्या कशा पद्धतीने नावं दिलेली आहेत हे सुद्धा लक्षात ठेवा. दुपारी तुमचं दुपारचं येतं 11 ते 2, 11 ते 2च्या टायमिंगला काय करणार, तर इम्पॉर्टंट डेट्स म्हणजे इतिहासातल्या महत्त्वाच्या तारखा आहेत आणि इतिहासातले महत्त्वाचे व्यक्ती जे आहेत त्यांची नावं आणि हे तारखा लक्षात ठेवा, त्यांचा अभ्यास करा. त्यानंतर कारणे आणि परिणाम, कॉजेस अँड इफेक्ट, म्हणजे एखादा टॉपिक आहे त्याच्यामध्ये काय काय कारणे आहेत, त्या काय काय परिणाम झालेत त्याच्यामुळं ते लिहायचं. आणि राईट 5 आन्सर्स. आणि दररोज म्हणजे तुमचं हे 11 ते 1च्या दरम्यानमध्ये, 1 ते 2च्या दरम्यानमध्ये 5 ते 6 उत्तर काय करायचं, लॉंग लेंदी उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा. रायटिंग प्रॅक्टिस मस्ट आहे. मी प्रत्येक ठिकाणी 11 ते 1च्या दरम्यान रायटिंग प्रॅक्टिस ॲड केली आहे का, तर तुम्हाला तुमचे प्रत्येक पेपरचं टायमिंग 11 ते 2, 11 ते 1 हे परत सांगतोय, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. ठीक आहे. मग इव्हनिंगला काय, परत सायन्स 1 घ्या. सायन्स 1मध्ये काय करणार, इथं महत्त्वाचा पॉईंट, तर solve previous board exam paper, म्हणजे मागच्या वर्षी जे प्रश्नपत्रिका आहे तुमच्याकडे बोर्डाची, तर ती एक प्रश्नपत्रिका या ठिकाणी सॉल्व्ह करा. मग आता नाईटला काय करणार, तर तेच आपला सोल्युशन काय, revision, write any science answer sheet. ठीक आहे. मग आता ह्यात अजून एक पॉईंट ॲड करा, दिवसाचं तुमचं जेवढं काही झालं त्याचं रिव्हिजन आणि ह्याच्यासोबतच जो सब्जेक्ट हार्ड जातो त्या सब्जेक्टचं रिव्हिजन, क्विक रिव्हिजन म्हणतो त्याला आपण, क्विक रिव्हिजन म्हणतो आपण, ते करायचं. ठीक आहे. हे 2 झाले दिवस. तिसरा दिवस येतो तुमचा 17 फेब्रुवारी. त्यानंतर काय करणार, 17 फेब्रुवारीमध्ये तुम्हाला मॅथ 2 घ्यायचं आहे. पहिले मॅथ 1 बघितलं आपण, मॅथ 2 मध्ये काय येतं तुमचं, भूमिती येतं, भूमिती घ्या, भूमितीसोबतच भूगोलाला ॲड करा. सकाळी काय करा, मॅथ 2चा म्हणजे भूमितीचा अभ्यास करा, त्यामध्ये जिओमेट्री थेरम म्हणजे प्रमेय जे आहे तुमचे भूमितीमध्ये भाग 2, सॉरी गणितामध्ये भाग 2 जे भूमिती आहे त्यात खूप सारे प्रमेय आहेत, ते प्रमेय पाठ करा. त्यानंतर डायग्राम जे आहेत, कन्स्ट्रक्शन जे आहे ना ते प्रॅक्टिस करा. ठीक आहे, तुम्ही स्वतः तुमच्या हाताने काढायचा प्रयत्न करा आणि जे सूत्र आहेत भूमीतले काही सूत्र आहेत ते सुद्धा सूत्र पाठ करून ठेवा. इथं आफ्टरनूनमध्ये काय जॉग्रफी घ्या, जॉग्रफीमध्ये मॅप बेस्ड क्वेश्चन करा सगळे, हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे, कारण ज्या दिवशी तुम्ही मॅप रिडिंग शिकला, ज्यावेळेस तुम्हाला मॅप रिडिंग करायला जमलं त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी भूगोलाच्या जमल्या आणि भूगोल एकदम सोपा विषय होऊन जातो. ह्याचा सुद्धा एक व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा बघून घ्या. त्यानंतर डेफिनेशन्स असतील, काही शॉर्ट आन्सर्स असतील ते सुद्धा लिहायचा आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करा दुपारच्या सेशनमध्ये. इव्हनिंगला परत सायन्स घ्या, सॉरी मॅथची प्रॅक्टिस करायची, मॅथ 2 म्हणजेच भूमिती. त्याच्यात काय करायचं, सॉल्व इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, जेवढे जेवढे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत प्रत्येक टॉपिकमधले इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ती क्वेश्चन्स सॉल्व करायचे. आणि रात्री फॉर्म्युला रिव्हिजन, म्हणजे जेवढे काही फॉर्म्युले आहेत भूमिती 2 मधले फॉर्म्युले सगळेच रिवाईज करायचे. त्याचसोबत जो सब्जेक्ट तुमचा अवघड होता त्या सब्जेक्टला रिवाईज करायचे. बघा चौथा दिवस तिसरा दिवस येते आणि तुम्ही जे सब्जेक्ट हार्ड आहे त्याचा दररोज रात्री काय करता, 1 तास रिव्हिजन करता, म्हणजे तो सब्जेक्ट तुम्हाला एक दिवशी असं होईल की खूप सोपं होऊन जाईल. ठीक आहे, रिवाईज ऑल फॉर्म्युलाज. हे झालं डे 3. आता चौथा दिवस जो आहे ना, तो चौथा दिवसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सायन्स 2 अँड मराठी करायचं. आता हे मराठी इथं का, तर तुमचं 20 फेब्रुवारीला मराठीचा पेपर आहे, मग इथून सगळं तुमचं व्यवस्थित चालू असणार आहे. सायन्स 2 घ्या म्हणजे विज्ञान तंत्रज्ञान भाग 2 आणि मराठी. सायन्स 2मध्ये काय करणार सकाळच्या सेशनला, तर डायग्राम करा, जे सगळे आकृत्या दिले ते आकृत्या व्यवस्थित काय करा, ड्रॉ करा आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करा त्यांची पार्ट नावं. त्यानंतर येतात व्याख्या, डेफिनेशन सगळ्या लक्षात ठेवा, वाचा आणि लॉंग आन्सर लिहायचा काय करा प्रयत्न करा. रायटिंग प्रॅक्टिस मस्ट अगेन. ठीक आहे, मग आता येतं दुपारचं सेशन. दुपारी काय करायचं, मराठीचा अभ्यास करा. मराठीच्या अभ्यासामध्ये जे लेसन आहे तुमचे ते लेसन सगळे वाचून घ्यायचे, सगळे काळजीपूर्वक काळजीपूर्वक. नुसतं वाचायचं म्हणजे टीव्ही चालू करून पुढे टीव्ही चालू आहे किंवा पुढे रील्स चालू आहेत आणि तुम्ही पुस्तक वाचताय, याला काय अर्थ नाही. तर लेसन हे तुमचे काळजीपूर्वक तुम्हाला वाचता आले पाहिजेत. त्यानंतर येतं रायटिंग स्किलचा. मराठीचं जे उपयोजित लेखन आहे, उपयोजित लेखनाची प्रॅक्टिस करायची. त्या उपयोजित लेखनावरती एक 40 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि त्यात सगळे उपयोजित लेखन आपण जे ऑरला आहे ते सुद्धा कव्हर केलेले आहे. तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे, बऱ्याच लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. मग इव्हनिंगला परत सायन्स टेक्नॉलॉजी पार्ट 2 घ्या, त्याच्यामध्ये सॉल्व बोर्ड क्वेश्चन्स, बोर्ड परीक्षेला जे आलेले PYQ ते सगळे क्वेश्चन्स काय करायचे, सॉल्व करायचे. मागचे 3-4 वर्षाचे, 3 ते 4 वर्ष, 2021 पासूनचे सगळे करा, 20ला परीक्षा झाली नव्हती. ठीक आहे, मग नाईटला काय येतं तुमचं रिव्हिजन. त्यात दोन पार्ट अजून कसे, तर दिवसभर जे काय केलं त्याचं एकदा क्विक रिव्हिजन करायचं आणि दुसरा पार्ट येतो तुमचा जो सब्जेक्ट तुम्हाला अवघड गेलेला आहे आतापर्यंत त्या सब्जेक्टचं रिव्हिजन करायचं. ठीक आहे, हे दररोजचा पार्ट आहे हा तुमचा जो अवघड आहे त्याचा. आणि एक राईट इम्पॉर्टंट आन्सर्स म्हणजे प्रश्नाची उत्तर शोधायचा, प्रश्नांची उत्तर लिहायचा प्रयत्न करायचा. आता शेवटचा दिवस येतो तुमचा डे 5 परीक्षेच्या अगोदरचा दिवस म्हणजे 19 फेब्रुवारी हा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. तो शिवाजी महाराजांची जयंतीसुद्धा असते त्या दिवशी, त्यामुळे तुमचा हा लकी डे आहे. त्यानंतरच तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच मराठीचा पेपर द्यायला जायचा. किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि किती कोइन्सिडेंट आहे चांगला. ठीक आहे, मग मॉर्निंगला काय करायचं, मॉर्निंगला मॅथची फुल प्रॅक्टिस करायची, मॅथची फुल रिव्हिजन करायची सकाळी. ठीक आहे, all formulas, important sums. Afternoon English काय करायचं, फुल रिव्हिजन करा, WRITING SKILL आणि ग्रामर करा. बघा आता हे महत्त्वाचं आहे, तुम्हाला 19 तारखेला काय करायचं, ज्याला मराठी चांगलं जमते त्यांनी हे फॉलो करा हे रूल, आणि ज्याला मराठीत थोडंसं अडचण आहे त्यांनी काय करायचं आहे तर पूर्ण दिवसभर कशाचा करायचा अभ्यास, मराठीचा करायचा. मग ज्यांना मराठी थोडं डिफिकल्ट जाते त्यांना सांगतो काय करायचं, सगळे लेसन्स, ऑल लेसन्स काय करायचे, ऑल लेसन्स रीड करायचे व्यवस्थित. त्यानंतर पोयमचं जे अर्थ आहे तो पोयमचा अर्थ, सगळ्या कवितेचा अर्थ लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर उपयोजित लेखन जे आहे त्या सगळ्या उपयोजित लेखनाची प्रॅक्टिस करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर तुमचं व्याकरण विभाग जो आहे, व्याकरण विभाग, त्या व्याकरण विभागाचा पूर्णपणे काय करायचं, रिव्हिजन करायचं, पूर्णपणे रिव्हिजन करा, अभ्यास करा. आणि शेवटचं एक सेक्शन होतं तुमचं कोणतं, तर त्याच्यामध्ये बोर्ड परीक्षेचा काय करा, त्या दिवशी 11 ते 1च्या दरम्यान एक पेपर्स काय करा, सॉल्व्ह करा तुम्ही. म्हणजे तुमचं 19 तारखेला तुम्ही 11 ते 2 हा पेपर जर सॉल्व्ह केला तर तुमचा 20 तारखेला हा पेपर खूप सोपा जाते ह्याची गॅरंटी आहे. का तर तुम्ही अगोदरच त्याच्यासाठी तुमची तयारी ठेवलेली आहे आणि तुमची मानसिकता तयार झालेली आहे. ठीक आहे, ज्यांना मराठी थोडंसं अवघड जातं त्यांनी हे फॉलो करा, आणि ज्यांना मराठीचं काय वाटत नाही, सोपं गेले, वर्षभर चांगला अभ्यास केला त्यांनी काय करा, मॅथचं फुल रिव्हिजन करा, सगळे फॉर्म्युले एकदा रिवाईज करून घ्या, इम्पॉर्टंट सम्स जे आहेत ते सुद्धा सॉल्व्ह करा. आणि दुपारी काय करणार तर इंग्लिशचं फुल रिव्हिजन करणार, WRITING SKILL, मराठी ग्रामर करा, हिंदी मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि English writing skill, Marathi writing skill करा. ठीक आहे, आणि त्यानंतर येतं दुसरं सायन्सचं क्विक रिव्हिजन. आता हे ज्यांच्यासाठी मराठी सोपं आहे त्यांच्यासाठी सांगतोय, इव्हनिंगचं आणि नाईटचं. आता हे पूर्ण दिवस तुम्ही काय करा, हे सोडून द्या, तुम्ही सायन्सचा अभ्यास करू नका इथं आणि मराठीचंच करा, का तर तुम्हाला हे दुसऱ्या दिवशी पेपरला जायचं. ठीक आहे, म्हणजे ज्यांचं परफेक्शन आहे म्हणजे वर्षभर त्यांनी चांगला अभ्यास केला आणि हिंदी मराठी काहीच वाटत नाही त्यांच्यासाठी हे होतं, तर तुम्ही काय करा, दिवसभर मराठीचा अभ्यास करा आणि तो अभ्यास करताना प्रत्येक सेक्शनवरती फोकस करायचं, लेसन रिडिंग करायची व्यवस्थित, पोयम चांगल्या अर्थ समजून घ्यायचा, रिडिंग करायचं. त्याच्यानंतर उपयोजित लेखन जे आहे त्याची प्रॅक्टिस करा, भाषा अभ्यास म्हणजे व्याकरण विभाग आहे त्याचंसुद्धा प्रॅक्टिस करा. आणि लास्टला राहतं ते तुमचं 11 ते 2च्या दरम्यान एक पेपर सॉल्व करा बोर्डाचा, 2022, 23, 24 कुठलाही जे असेल 25चा ते सॉल्व करा, म्हणजेच तुम्हाला काय एकदम सोपं होईल. आणि 20 फेब्रुवारीला तुमचा पेपर एकदम चांगला आरामात जाईल आणि बॉससारखं तुम्ही पेपर देऊन घरी याल. ठीक आहे, आता काही गोल्डन टिप्स आहेत जे की तुम्हाला 90+ 95+ जाण्यासाठी काय होतं हेल्प करत असतात. काय तर study difficult subject in the morning. सकाळचं सेशन आहे ना, चांगलं सेशन असतं, त्यामुळं सकाळी सकाळी काय करायचं, जे अवघड सब्जेक्ट आहे तुम्हाला, जे अवघड सब्जेक्ट जातो तर तो सब्जेक्ट चांगल्या पद्धतीने करायचा. राईट आन्सर्स डेली, आणि दररोज दररोज काय करायचं, उत्तरं लिहायचं.
त्यानंतर रिवाईज फॉर्म्युलाज एव्हरी नाईट. दररोज झोपण्याच्या अगोदर 20 ते 25 मिनिट फॉर्म्युला म्हणजे सूत्रच काय करायचे, सूत्र तुम्हाला रिवाईज करायचे. त्यानंतर प्रॅक्टिस मॅप्स अँड डायग्राम्स, म्हणजे तुम्हाला भूगोलाचे जे नकाशे आहेत ते नकाशे प्रॅक्टिस करायचे आहेत आणि सायन्स 1 सायन्स 2 जे आहे किंवा जॉमेट्री आहे त्याच्यातले सगळे आकृत्या काय करायचे आहेत, ड्रॉ करायचे आहेत, तुम्हाला तुमच्या हाताने काढायचे आहेत, म्हणजे परीक्षेत सोपं जाईल. सॉल्व प्रिव्हियस बोर्ड पेपर्स, आणि मागच्या वर्षी 2022, 2023 आणि 2024 हे आणि 25,000 असेल तर हे सगळे ह्याच्यापैकी एवढ्या ह्या दिवसामध्ये तुमचे पेपर काय झाले ते दररोज सॉल्व्ह झाले पाहिजेत. 2 ते 3 तास लागतो वेळ त्याला, है ना, पेपरच्या ह्याच्यानुसार. ठीक आहे, असा होता 5 दिवसाचा टाइम टेबल. त्यामुळे 21 फेब्रुवारीला होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चॅनल जर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, मित्रांना शेअर करा. शेअरिंग is caring म्हणतो. Nalanda Coaching Classes ला सपोर्ट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस्ट ऑफ लक. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.